डॉक्टर, मी कमी खाते तरी माझं वजन का वाढतं?
बऱ्याच लोकांचा हा गैरसमज आहे की आपण कमी खाल्लं की आपलं वजन कमी होईल, पण हा गोड गैरसमज आहे. या उलट कमी खाण्याने काही लोकांचं वजन वाढतं. याची तीन कारणं आहेत. पहिलं कारण, ज्या वेळेला तुम्ही कमी खाता त्यावेळेला शरीराला असं वाटतं की आपल्यावर खूप मोठं संकट आलंय. त्यामुळे तुमचं शरीर मेटॅबॉलिझम प्रोसेस म्हणजे चयापचयाची क्रिया ही स्लो डाऊन करते. त्यामुळे कमी कॅलरीज बर्न होतात. शक्य तेवढी जास्तीत जास्त चरबी मग साठायला लागते. दुसरं कारण, एक दिवस कमी खाल्ल्यामुळे दुसऱ्या दिवशी जबरदस्त भूक लागते. त्यामुळे दुसऱ्या दिवशी आपण गरजेपेक्षा जास्त खातो आणि कॅलरीजचं संतुलन बिघडतं. याने अजून चरबी वाढते. तिसरं आणि अतिमहत्वाचं कारण म्हणजे कमी खाल्ल्याने तुमचे मसल्स कमकुवत होतात. मांसपेशी कमी झाल्यामुळे फॅट डिपॉझिशनला मदत होते आणि पोट अजून सुटतं. म्हणून हे लक्षात ठेवा, कमी खाणं म्हणजे तुमचं वजन कमी होईलच असं नाही. यासाठी तुम्हाला संतुलित पौष्टिक आहार घेणं गरजेचं आहे, ज्यामध्ये प्रोटीन्स, कार्बोहायड्रेट आणि फॅट्स असायला हवेत. यासोबतच व्यायाम सुद्धा तितकाच जरुरी आहे. तुमच्या वजन कमी करण्याच्या प्रोसेसमध्ये Sanjivani Homeopathy च्या डायटिशियन तुम्हाला नक्की मदत करतील.